वैशाखी पुनवेला, वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास.
समजलं नाही. आता घरी गेल्यावर पुन्हा एकदा सांगेल. चला, जा. फोटो काढ.
या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. एका धीर गंभीर अशा आवाजात आपण हा कार्यक्रम शांतपणे आम्ही ध्यानमग्न होऊन बुद्धांचा विचारांना वंदन केलेलं आहे, त्या विचारांना लीन झालेलं. तथागत भगवान बुद्ध यांच्या अनुषंगाने महिलांमध्ये कुणाला शुभेच्छा द्यायच्या असेल, बोलायचं असेल तर त्यांनी बोलायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला
त्या खजिनदारावर विश्वासच नाही बसत आणि मग तो त्याला कामावरून काढतो आणि तो चोर जो खरं बोलतो ना, त्याला त्या खजिनदाराची नोकरी देतो. तो एवढा खुश होतो तो चोर, म्हणतो की मी एका शिलाचं पालन केलं तर मला एवढा फायदा झाला, जर मी पाचही शिलांचं पालन केलं तर मी कुठल्या कुठे पोहोचेल. म्हणजे मी सगळ्यांना असं सांगते की कोणतंही काम करा, पण मनापासून करा. एकाच शिलाचं पालन करा, पण ते काटेकोरपणे करा. एवढं सांगून माझ्या
कार्यक्रम चालला आहे आणि हे मध्येच काय करणार? पण माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की हा ग्रंथ महाभारतामध्ये एक श्लोक लिहिलेला आहे आणि या श्लोकाचा अर्थ आहे की जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होईल, जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होईल, पाप वाढेल, तेव्हा तेव्हा मी जन्माला येईल. मी म्हणजे भगवंताचा अवतार, मी म्हणजे भगवंताचा अवतार. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश हा की द्वापर युगामध्ये श्रीकृष्णाने जन्म घेतला धर्माचा संरक्षणासाठी आणि रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता, हा एक शब्द श्लोक बोलला की सगळ्या पापातनं मुक्ती होती असं म्हणतात. आता हे कोण बघायला नाहीये, पण असं म्हणतात. पण माझा सांगण्याचा उद्देश हाच की महाभारतात श्रीकृष्णाने सुद्धा मीपणा दाखवला की मी आहे, मी आहे म्हणून हे विश्व आहे. आणि रामायणामध्ये सुद्धा की रामाचे राम नावे राम नाम हे सत्य आहे. रामाचं नाव घेतलं तर सगळ्या पापांना मुक्ती होते. पण माझ्या भगवंताने म्हणजे बुद्ध भगवंताने तसा मीपणा कधी दाखवला नाही. भगवंताने मीपणा हा कधी दाखवलेला नाही. भगवंत काय म्हणतात की मी ईश्वर नाही, मी ईश्वर नाही, मी भगवंत नाही, तर मी एक मार्ग दाखवत आहे, मी एक मार्ग दाखवत आहे, मी फक्त मार्ग दाखवेल आणि त्या मार्गाने तुम्ही चालायचं. आणि तो मार्ग म्हणजे आता ताईंनी सांगितलं की पंचशिला ही भगवंताने आपल्याला दिलेली एक पंचशिला आहे की त्यांनी आपल्याला 5 तत्व दिले आणि त्याप्रमाणे तुम्ही वागा असं सांगितलंय. आणि हाच हे पंचशील आहे, हे पंचशील आहे तेच हा दुःखाच्या मुक्तीपासून आपल्याला मार्ग दाखवते. माणूस जन्माला आला की त्याचा दुःख त्याच्या बरोबरच येतो, पण त्याच्या त्या जन्मापासून मृत्यूपर्यंत जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये जे दुःख असतं ते दुःख कुठला ईश्वर किंवा कुठला भगवंत तुमच्या सोडायला येणार नाही. कुठला ईश्वर किंवा भगवंत तुमचे संकट सोडायला येणार नाही, तर ते संकट तुमचं तुम्हाला सोडवायचं आहे. हेच आमच्या भगवंताने आम्हाला शिकवलेलं आहे की ईश्वर नाही. माझा आजा जन्माला आला, माझा आजा जन्माला आला म्हणून माझा बाप जन्माला आला, माझा आजा जन्माला आला म्हणून माझा बाप जन्माला आला, आणि माझा बाप जन्माला आला म्हणून मी जन्माला आलो, आणि मी जन्माला आलो म्हणून माझी पोरं जन्माला आली. हा निसर्गाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे की बी पेरलं की त्यापासून पीक तयार होतं. म्हणजे हा साहजिक आहे, हा समाजाचा विचार आहे की बी पेरलं तर त्यापासून पीक तयार होतं. महादेव कुठं आला तरी माणसाच्या डोक्यामध्ये हा विचार आहे की विश्व निर्माण केलं हे देवाने निर्माण केलं, तर कसं आहे, हा तर निसर्गाचा नियम आहे. जे पेराल ते उगवाल. तुम्ही जे कर्म कराल, तुम्ही जे कर्म कराल त्याचं फळ तुम्हाला सरते शेवटी मिळणार. तुम्ही जर चांगलं वागलात तुमचं मन चांगलं, सगळे तुमची वाहवा करणार, पण तुम्ही जर वाईट वागलात तुम्ही जर वाईट आता मी मला एक धरून झाला, मी आता इथून आले आणि बोलता बोलता जर मला माझ्या तोंडात एखादे वाईट शब्द गेले, तुम्ही काय म्हणा, मुंबईला बघायला तेच बोलाय काय मोठ्या मोठ्या बाता करतो, याच्या अंगात तरी ते गुण आहे का? म्हणजे थोडक्यात काय आहे की तुम्ही जे कर्म कराल, तुम्ही जे कर्म कराल तेच तुमचे सरते शेवटी तुमचे हे असतं, फळ असतं त्याचं. म्हणून माझं सांगणं हेच की तथागताने दिलेली जी पंचशील तत्व आहे ते पाळा.
विहार बांधायच्या जागा द्या आम्हाला. 2015, 16, 17, 18 पर्यंत आम्ही 3 वर्ष म्हणतो आता देऊ मग देऊ, आता देऊ मग देऊ. पण ज्यावेळेस आम्हाला जागा मिळाली 18 साली, त्यावेळेस यांना म्हणलं आता जागा आमची आहे तर आम्हाला पैसे द्या. त्यावेळी यांनी आम्हाला 3.5 लाख रुपये ग्रामपंचायतमधून देतो म्हणले आणि विहार चालू करतो म्हणले. आता आम्हीच चकित झालो की 3.5 लाखात विहार कसं करायचं? असं पोरांना आमचे सर्व युवक मंडळ होते, 3.5 लाख रुपये यांनी आम्हाला दिलं आणि म्हणले की आता विहार चालू करा. ज्यावेळेस चालू करा म्हणजे आम्ही त्यांना म्हणलो, साहेब आमचं विहार 1700 चौरस फुटाला आम्ही बांधायचे आणि 3.5 लाख रुपये तुम्ही देताय. त्यावेळी त्यांनी एक शब्द दिलेला, आता आपण पायाभरणी चालू करू, विहार चालू करू आणि हे आता तुमचं विहार राहिलं नाही. सुजितदादा पवार, मिलिंद दादा म्हणजे तुमचं विहार राहिलं नाही, हे आता माझं विहार. ज्यावेळेस मी पूर्ण करेन त्यावेळेसच ही माझंच विहार झाला. आता तुम्ही आता त्यात लक्ष घालायचं नाही, माझं मी त्याला निधी देणार. आणि त्यांनी 100% 30 लाख रुपये आपल्याला दिले. सुरुवात ज्यांनी केली त्यांनी आता बुद्ध पौर्णिमेला आपल्याला इथं उपस्थित राहून त्यांनी आपले म्हणजे बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं सर्वांमार्फत आभार.
दोन शब्द बोला, दोन शब्द.
दोन शब्द अध्यक्षांनी बोलावा असं मी त्यांना विनंती करतो.
बुद्धविहार बांधण्याचा मानस खरं तर आपल्या तरुण मुलांनी लक्ष घातलं आणि मंडळाच्या मार्फत त्यांनी सुरुवात केली की आपल्याला बुद्धविहार बांधायचं, बुद्धविहार बांधायचं. पण काय जे जुने आपले हेवेदावे असतात, काय तंटे होते, मिटत नव्हते. परत सर्व मुलांनी एकदा बसून सगळ्यांनी चर्चा करून सगळ्यांनी तंटे मिटवले आणि जागेची उपलब्धता अडचण येत होती ती उपलब्धता करून दिली. जागेची उपलब्धता झाल्यानंतर निधीची अडचण होती, तर त्यांना आम्ही एकच शब्द दिला होता सभापती असताना आम्ही की तुम्ही चालू करा, काम थांबणार नाही, ही जबाबदारी आमची. ते म्हणले अहो 3 लाख आहेत, आपल्याला 30 लाखाचं काम करायचं आहे, तुमचं काम थांबलं तर बोला म्हणलं, उपलब्ध नाही पैसे झाले आम्ही पदरचे घालू, पण तुमचं काम थांबवणार आहे. पण एखाद्या गोष्टीमध्ये एखादी आपण ज्यावेळेला चांगली घटना करायला जातो आणि आपला उद्देश चांगला असतो तर त्याला यश चांगलं येत असतं. आमचा उद्देश चांगला होता आणि त्यापेक्षा त्या मुलांचा उद्देश चांगला होता की आपल्याला इथं बुद्धविहार नुसतं इमारत बांधायची म्हणून नाही बांधायचं, तर त्यांना इथे खरोखर मी त्यांची धडपड बघितली, एक समाज घडवायचा, एक पिढी घडवायची त्यांना इथं की येणारी पिढी चांगली सुशिक्षित, शिकलेली, सवरलेली असावी, ह्या उद्देशातून त्यांनी ह्या बुद्धविहारासाठी प्रयत्न केले आणि त्यांना यश आलं. शशिकांत शिंदे साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनातनं आपल्याला आपण सत्तेत असताना त्यांनी आपल्याला बाहेरनं निधी उपलब्ध करून दिला आणि आज ही एवढी भव्य वास्तू पूर्ण झाली तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्यामुळं. इथून पुढे ह्या वास्तूमध्ये चांगलं समाज प्रबोधन करून एक चांगली पिढी घडवण्याचं काम व्हावं एवढीच बुद्धांच्या प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे सुरू होताना कोरेच्या असतील बरेच जण होते, किती वेळा तरी आम्ही विचारलो माफक यांना किती भयंकर अडचण यायला. जवळ 2-3 वर्ष आम्ही तेच करत होतो, पण परंतु सगळ्यांनीच म्हणजे तिथल्या अण्णासाहेब असतील, अण्णासाहेबांनी, अध्यक्षांनी, कोरेश आबांनी, आणखी त्यांनी सगळ्यांनी अतिशय चांगले प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून हे यश आलं. पहिल्यांदा 3.5 लाख रुपये म्हणतात तेव्हा बरोबर आहे, तेव्हा मी सरपंच होतो, त्यावेळेला 3.5 लाख रुपये पहिले मंजूर झाले. पण तिथून पुढे जे योग लागला आणि शिंदे साहेबांनी असू द्या, आणखीन बाकी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि एवढी वास्तू उभी केली. मला अभिमानानं सांगावं वाटतं, अशी वास्तू आता कुठे एवढ्या आपल्या ह्याच्यात नाही. आणि ह्याला अजून आपण चांगलं स्वरूप देऊया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी नतमस्तक होऊन नमस्कार करून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देशाचा जर आजूबाजूच्या जगाचा जर नकाशा तुम्ही बघितला तर भारत हा देशाच्या बाजूचे देश. खाली दक्षिणेला बघितलं श्रीलंका आहे, ब्रह्मदेश आहे आणि इकडे तैवान, चायना, जपान. तर हा तिसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचा बौद्ध धर्म आहे. पहिला क्रमांक असेल हा मुस्लिम, दुसरा असेल हिंदू आणि तिसरा हा बौद्ध.
त्यामुळे आणि आम्हाला अजून काही कळत नाही आहे त्यातलं, परंतु खरं जी फिलॉसॉफी आहे, खरं जे तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान ह्या धर्मातच आहे. ह्या धर्माचं महात्म्य एवढं मोठं आहे की ह्या जगाला देखील आता इच्छा होते की चला, कारण हा धर्मच तसा आहे, हा शास्त्रावर आधारित आहे. कुठल्याही गोष्टीचं आपण अंधश्रद्धा नाही आहे, शास्त्र आहे. म्हणजे हे असं आहे तर काय, हे असं आहे तर ते काय, आणि बुद्धाने तेच सांगितलं की तुम्ही, मी म्हणतोय किंवा मी सांगतोय म्हणून बौद्ध धर्म पाळू नका किंवा बौद्ध धर्म घेऊ नका किंवा तसं हे करू नका. तुम्ही फक्त स्वतः त्याचा अनुभव घ्या, त्याची अनुभूती घ्या, मग तुम्हाला समजेल ते खरं काय आहे. आणि म्हणून हा धर्म जो आहे अगदी नैसर्गिक मूल्य जे आहे त्या नैसर्गिक मूल्याशी कनेक्टेड हा धर्म. नैसर्गिक मूल्य काय आहे की बाबा सत्य, जे सत्य आहे ते सत्य आहे. निसर्गाचं बघा, निसर्गाचा नियम काय आहे? निसर्गाचा नियम आहे, आता आपण पाहतो झाडं येतात, मोठी होतात, फुलं येतात, फळं येतात आणि नंतर आपोआप ती नष्ट होतात. नंतर ते नंतर जसं वय वाढेल तसं ते त्याचा अंत होतो. तसंच माणसाचं आहे आणि तसंच सगळ्यांचं आहे. आणि हे जे जीवन आहे, जे आपल्याला आत्ता ज्या ह्या स्थितीत आपण आहोत, मनुष्य ही स्थिती जी आपली आहे खरोखर मौल्यवान आहे. आणि ह्या स्थितीमध्येच आपल्याला सगळं आपल्याला मनापासून आनंदाने घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेला तुमचं मन आनंदी असेल ना त्याला सगळंच आनंदात असतं. ज्यावेळेला तुम्ही दुःखी असेल त्यावेळेला सगळं दुःख दिसतं. त्यामुळे आता मनावर सगळं आहे. आणि हे तत्व जे आहे ते बुद्धांचं आहे.
नारळ पडल्या दाखवा.
तुमचं मन, कारण तुमचं मनच तुमच्या संपूर्ण ह्याच्यावर कंट्रोल करत असतं. तुमचं मन काय करत असतं?
की माझी जी दोन माणसं इथं जी आज जुनी आहेत ह्यांच्या समोर आणि ह्यांच्या हस्ते इथं बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झाली पाहिजे. परंतु ही करत असताना बऱ्याच अडचणी आल्या, बरंच आम्ही फिरलो, अडचणी आल्या, परंतु आमचं एकच आमच्या मनामध्ये उद्देश होता की एवढी मोठी वास्तू आपण आज ग्रामपंचायतीच्या मार्फत आपले आमदार शशिकांत शिंदे यांच्याकडे आम्ही बरेच वेळा पाठपुरावा केला. आमची बुद्धविहार समितीचे आम्ही सदस्य, सिद्धार्थ क्रीडा मंडळ यांचे संपूर्ण सदस्य, आम्ही कायम त्यांचा पाठपुरावा केला. साहेब काय बी झालं तरी आम्हाला इथं बुद्धविहार झालं पाहिजे. आमच्या माणसाचं 3 पिढ्यापासून माणसाचं असं होतं की ह्या जागेवर आपलं एक बौद्ध मंदिर उभारण्यात यावं, परंतु काय जमलं नाही. परंतु ही जी आपले आमदार शशिकांत शिंदे आहेत आणि आपले जे आता मिलिंद कदम, विजय पवार, बाळासाहेब कदम यांच्याकडे आम्ही वारंवार गेलो, भेटलो आणि 2.5-3 लाखातच आम्ही सुरुवात केली त्या विहाराला.
आणि आता म्हणलं एवढा पैसा कसं व्हायचा, कसा मिळायचा, एवढं मोठी वास्तू उभी करायची, एवढा पैसा कुठे मिळणार. परंतु मिलिंद कदम आणि सुजित पवार आणि बाळासाहेब कदम यांनी सांगितलं, तुम्ही फक्त सुरुवात करा, पैशाची तुम्ही काळजी करू नका. म्हणजे आमदार शशिकांत शिंदे हे आपल्या हमेशा पाठीशी राहिलेले आहेत. या आपल्या बौद्ध वस्तीमध्ये असं कुठलंही काम राहिलेलं नाही ते झालं नाही. आणि आता आपला शशिकांत शिंदे साहेबांनी 10 लाखाचं कॉन्क्रीटचा रस्ता आता आपल्याला मंजूर झालेला आहे. एवढा आपले शशिकांत शिंदे ज्या वेळेला आता खासदार होणारच आहे, पण खासदार झाल्यानंतर हे काम ताबडतोब सुरू केलं जाईल. त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की तुम्हाला कुठलीही जरी अडचण आली तर आबा तुम्ही माझ्याकडे या, ह्या संपूर्ण अडचणी तुमचं मी खासदार राहिलो की निवारण करेन, तुम्ही कसलीही काळजी करायची नाही. म्हणून हे एवढ्या मोठ्या नेत्याचं आपल्या वस्तीवर हात आहे आणि हात आहे म्हणून तर आपण त्यांच्या पाठीशी आहे आणि ह्याच्या पाठीमागेही पाठीशी होतो. आमदार शशिकांत शिंदे जावलीमधनं ज्या वेळेला उभे राहिले तेव्हा पहिला कार्यकर्ता मी आहे त्यांचा. कारण पहिली मिटिंग आम्ही कोणा सोसायटीमध्ये घेतली की आम्ही शशिकांत शिंदे कोण आहे हे आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं, पण तो एक चांगला माणूस आहे म्हणून आम्ही कोणा सोसायटीत पहिली मिटिंग घेतली. आणि त्याच्यानंतर जावलीमधनं आमदार निवडून आले आणि त्याच्यानंतर मग 2 टर्म तिथं राहिले आणि परत कोरेगावमध्ये सुधीर मी त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्याबरोबर कोरेगावमध्ये प्रचार केला. मी हमेशा त्याच्या डोळ्यासमोर होतो म्हणून आपण ही गोष्ट थोडीशी ऐकून घेतली. आणि आज एवढं मोठी इमारत, 28 लाखाची इमारत, आता माझ्या इकडं ही बुद्धविहार बघण्यासाठी गावातनं गाड्या भरून येत आली, लोक इथं आली आणि त्यांना कुलूप खोलून जेव्हा विहार लावलं तेव्हा त्यांनी तोंडात बोट घातलं की कांबळे साहेब तुम्ही एवढं कसं काय केलं. तर त्यांना सांगितलं बघा, आमच्या डोक्यावर आमदार शशिकांत शिंदेचा हात असल्यामुळं ही एवढी आम्ही वास्तू उभी केली. तर माझा फोन नंबर घ्या त्यात, म्हणजे कांबळे साहेब जर आम्हाला काय मदत लागली तर आम्ही तुम्हाला फोन करू. म्हणजे तुम्ही शशिकांत शिंदे साहेबांना सांगून जे काय तुम्ही एवढी त्यांचे विकास कामं केलेले आहेत ती आमच्या बी गावामध्ये घडूया. आता मला एक बाहेर मी गेलो, आता एक पोरगा ओढचा मला भेटला बोरकरचा, मला साहेब म्हणा तुम्ही एवढे जी मंदिर बांधलंय ते कसं काय बांधलंय? तर म्हणलं का आमच्या वस्तीमध्ये संपूर्ण एकी आहे आणि संपूर्ण लोकांनी मिळून सिद्धार्थ क्रीडा मंडळ खेड असेल, बौद्ध विहार समिती, माझ्या महिलांचं योगदान मोठ्या प्रमाणात येत आहे. माझ्या आमची जी आशा कांबळे आहेत ते संपूर्ण ह्या कार्यक्रमाचा सूत्रसंचालन त्यांच्याकडे आम्ही देतो आशा कांबळे. आणि 100% हे जो कार्यक्रम आता जो पार पडला कालचा आजचा हा संपूर्ण कार्यक्रम फार सर्वांनी म्हणजे आता महिलामध्ये अग्रस्थानी आहे, आशा कांबळे. परंतु जे वस्तीमध्ये जे एवढा मात्र काल आपण मिरवणूक घेतली किंवा आज कार्यक्रम ठेवला किंवा रात्री कार्यक्रम ठेवला, तर संपूर्ण आपल्या वस्तीमध्ये लोकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि त्यामुळं आज हा कार्यक्रम आपला खालचा मिरवणुकीचा कार्यक्रम, बुद्ध परिषदचा कार्यक्रम एकदम एक नंबरमध्ये झाला. मला संपूर्ण रिपोर्ट येतात. कांबळे साहेब, तुम्ही जे कार्यक्रम केला, तुमची एकी असल्यामुळं, तुमच्या सर्वांची, महिलांची, पुरुषांची, मुलांची एकी असल्यामुळं एवढं साध्य झालं, नाही ते शक्यच नाही. की म्हणजे एवढे शक्य कसं काय झालं? माझी वस्ती सगळी एक आहे. महिलांना बोलवून महिला देखील येतात, पुरुष येतात, सिद्धार्थ नवीन आता एक पिढी आहे, ते संपूर्ण हजर असते. म्हणून तर आम्ही एवढं संपूर्ण आमचं मानस आम्ही पूर्ण केलं. आज एवढी भव्य दिव्य इमारत, 28 लाखाची इमारत, त्या इमारतीमध्ये आपण बसलोय आणि त्यामध्ये बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापना झाली. हे आपली म्हणजे आपली अभिमानाची गोष्ट आहे. तर यासाठी मी म्हणतो, ही आपल्याला जी इमारत मिळाली आमदार शशिकांत शिंदेसाठी आपण सर्वांनी एक बार टाळी वाजवावी आणि मोठ्या मोठ्याने टाळी वाजवावी. आणि मी काय जास्त बोलत नाही.